ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. राहुरी तेली समाज तालुका अध्यक्ष दत्तात्रय सोनवणे यांच्या घरी गोकुळाष्टमी उत्साहात साजरी झाली. यावेळी एम पी सोसायटीच्या उपाध्यक्षा वैशाली कोरडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर नगरसेविका मुक्ता करपे, संगीता वालझाडे, शोभा लोखंडे, काकडे मावशी, रेखा खंडागळे, जयश्री शेलार, जयश्री कोठे, कल्याणी कोरडे, स्वाती शेजूळ, सृष्टी सोनवणे आणि दत्तनगर परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या. सर्वांचे आभार वंदना दत्तात्रय सोनवणे आणि कांचन सोनवणे यांनी मानले.
कार्यक्रम दरवर्षी खूप उत्साहाने साजरा होतो. यामध्ये ते सर्व कुटुंब, परत शेजारी, गल्लीतील महिला सहभागी होतात. या कार्यक्रमासाठी त्यांनी एक महिनाभर अगोदर तयारी केलेली असते. डेकोरेशन, फराळाचं, आणखीन दहीहंडीचा उत्सव योग्य प्रकारे ते साजरा करतात.
आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही जन्माष्टमीचा कार्यक्रम खूप उत्साहाने आणि मनापासून आनंदाने साजरा केलेला आहे. आणि ह्या वर्षी आम्ही अ, दर दरवर्षीपेक्षा थोडीशी वेगळी थीम वगैरे डेकोरेशनची केलेली आहे. त्यानंतर अ, शेजारी राहणाऱ्या सर्व अ, मम्मी त्यांच्या फ्रेंड्स वगैरे गरबा वगैरे करायला आल्या. त्याच्यानंतर खूप अ, छान हा प्रोग्राम झाला आणि दांडिया वगैरे घेऊन सर्वांनी ह्या प्रोग्राममध्ये अ, सहभागी केले, त्याच्यामुळे त्यांचे सर्वांचे धन्यवाद आणि दत्तनगर कॉलनीमधल्या सर्व महिलांचे खूप खूप आभारी घरी आल्याबद्दल.
यावेळी रात्री बारा वाजता कृष्णजन्म मोठ्या उत्साहात फटाक्यांच्या आतिषबाजीत साजरा झाला. विविध प्रकारची सजावटही केली गेली. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम पार पडला. विविध मान्यवरांचा सन्मानही केला गेला. यावेळी पुंजाराम वालझाडे, रवींद्र कोरडे, वायस तनपुरे, नरेंद्र शिंदे, सूरज देवकर, नानासाहेब गुंजाळ, सचिन तनपुरे, विजय करपे, वसीम सय्यद, तुषार गुलदगड, संदीप सोनवणे, ऋषिकेश सोनवणे, सक्षम सोनवणे, सोहम सोनवणे, आयुष कोरडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.